एकीकडे सुधाकर घारे यांची आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर सडकून टीका आणि दुसरीकडे आमदार महेंद्र थोरवे यांची टीकेची ढाल बनत संकेत भासे यांचा असलेला पलटवार हे समीकरणच झाले. कोणत्याही टीकेला उत्तर न देता सध्याच्या राजकीय स्थितीत आमदार महेंद्र थोरवे शांत असले तरी संकेत भासे मात्र मोके पे चौका मारण्यात पटाईत आहेत. ज्याप्रमाणे सुधाकर घारे वेळ येताच आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर निशाणा साधतात, त्याचप्रमाणे विरोधकांच्या दिशेनं टीकेचे बाण सोडून संकेत भासे उत्तर देत असतात. सुधाकर घारे बाराशे कार्यकर्त्यांना घेऊन तिरुपती दर्शनाला गेलेले आहेत. त्यावरून संकेत भासे यांनी अनोख्या पद्धतीनं त्यांना व्हॉट्सॲप स्टेटसमधून टोला लगावलाय. मंदिर आणि मूर्ती बांधून विकास होत नाही असं म्हणणारे आज कार्यकर्त्यांना घेऊन देवदर्शनाला चालले आहेत. विकासाचे उलटे वारे असा थेट मार्मिक वार संकेत भासे यांनी सुधाकर घारे यांच्यावर केलाय. काही दिवस देवदर्शन घेऊन शांतता मिळेल या भावनेनं सुधाकर घारे बाराशे कार्यकर्त्यांना घेऊन तिरुपतीला गेलेले आहेत. पण जाता जाता संकेत भासे यांनी हॅपी जर्नीचा अनोखा टोला सुधाकर घारे यांना लगावलाय. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.